आयोध्या येथून वणी शहरामध्ये आलेल्या श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा पवित्र पूजित अक्षदा कलशाची भव्य स्वरूपामध्ये दिंडी आणि मिरवणूक श्रीराम मंदिर आयोध्या अक्षदा कलश समिती वणी शहर यांच्यातर्फे काढण्यात आली होती.
श्री राम जन्मभूमी अयोध्येमधील श्रीराम मंदिराच्या प्रतिष्ठापना सोहळ्याचं आयोजन दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं देशभरामध्ये श्रीरामाच्या दर्शनासाठी मोहिमेची आखणी करण्यात आली आहे. या अनुषंगानं दिनांक तेवीस डिसेंबर रोजी अयोध्येतून आलेला पवित्र कलश आणि मंतरलेल्या अक्षतांचं आगमन वणी या गावात झालं. यावेळी वणी गावातील सकल हिंदू समाजानं या अक्षता कलशाची पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढली. मिरवणूक मार्गावर महिला भाविकांनी ठिकठिकाणी सडा रांगोळी टाकण्यात आल्या होत्या. यात कलशधारी महिला, श्रीराम मंदिर अयोध्येचा चित्ररथ, मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याचं निमंत्रण चित्ररथ, श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या वेशभूषेतील बालकांची सजवलेल्या रथावर मिरवणूक, श्रीरामांची पालखी, भगवा पताका, फेटे आणि भगव्या टोपी घातलेले रामभक्त, डीजेवर लावलेले श्रीराम हनुमान यांची भक्तिगीतं आणि श्रीरामाचा जयघोष अशा मंगलमय वातावरणामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. श्री जगदंबा मंदिरापासून निघालेली मिरवणूक प्रमुख मार्गानं ग्रामप्रदक्षिणा करत श्रीराम मंदिरात सांगता झाली. या मिरवणुकीमध्ये परिसरातील रामभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. समस्त कारसेवक वणी शहर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वणी शहर, जगदंबा मित्रमंडळ, संताजी युवक मित्रमंडळ, जगदंबा देवी ट्रस्ट, महाराणा प्रताप मित्रमंडळ, स्वाध्याय परिवार, मराठा महासंघ, समस्त भजनी मंडळ, महावीर ग्रुप, राधाकृष्ण महिला मंडळ, जनता सेवा मंडळ, वसतिगृह, जय बाबाजी परिवार, वारकरी भजनी मंडळ, राधाकृष्ण महिला मंडळ, शहर आणि पंचक्रोशीतले सर्व रामभक्त यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.